मित्रांनो, सहकुटुंब सहपरिवार या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अंजी पशाचा हात हातात घेते आणि सांगते, पशा ह्या राऊंडमध्ये तूच जिंकणार. तेव्हा अंजीचा विश्वास पाहून पशा खूप इमोशनल होतो. तर इकडे वीरू आकडे मोजत असतो. पशाची रडण्याची वेळ येते तेव्हा वेळ सुरू होऊनही पशाच्या डोळ्यातून पाणी येत नाही. राहुल खूप खुश होतो. तेव्हा गुड्डी बोलते, अंजे दाजींच्या डोळ्यातून पाणी येणं कठीण आहे जरा. तेव्हा अंजीला खूप टेन्शन येतं. त्यावेळी राहुल आणि डिरेक्टर पशाकडे पाहतच असतात की पशा नक्की कधी रडणार. तेव्हा पशाला अंजीचे बोलणे आठवते, नाटकाचा हिरो म्हणून मला तूच पाहिजे. तेव्हा अंजीने दिलेला तो धीर, तिचं प्रेम, आधार हे सर्व पशाला आठवत असतं. त्याचबरोबर अंजीसारखी बोलायची की मी तुला सोडून जाणार. त्यावेळी मात्र पशाला रडू येतं, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा तो रडतच मनात विचार करतो आणि अंजीकडे प्रेमाने पाहत तिला बोलतो, अंजे तू मला सोडून कधीही जाऊ नकोस, कारण तूच माझा आधार आहे, तूच माझा श्वास आहे. तुझ्याशिवाय जगण्याची कल्पना मी कधी एक करू शकत नाही. आणि तो खरोखर खूप रडत असतो. अंजीही त्याच्याकडे पाहत रडत असते. त्यावेळी पशा खरंच रडला हे पाहून राहुलला आश्चर्य वाटते. हा पशा दगड रडलाच कसा? तर पशाचे रडणे पाहून डिरेक्टरच्या डोळ्यात चटकन पाणी येतं. तेव्हा ते पशाजवळ जातात आणि बोलतात, प्रशांत तुला प्रेक्षकांना रडवायला सांगितलं होतं, परंतु तू तर मलाच रडवलंस. सर्वजण पशाच्या ह्या परफॉर्मन्सवर जोरात टाळ्या वाजवतात. अंजी खूप खुश होते. त्यानंतर डिरेक्टर सांगतात, आजच्या ह्या राऊंडचे विजेते आहे प्रशांत मोरे. तेव्हा राहुल खूप नाराज होतो, तर गुड्डी खूप खुश होते आणि खूप नाचत असते व पशाला बोलते, दाजी एकच नंबर परफॉर्मन्स केला. तेव्हा राहुलचे स्पॉट बॉय डिरेक्टरला सांगतो, आमचे राहुल सर पण खूप रडले, अजून त्यांचे डोळे लाल आहेत, त्यात आमचे ग्लिसरीनचे पैसे पण वाया गेले. तर डिरेक्टर स्पॉट बॉयला सांगतात, डिरेक्टर मी आहे, नुसतं डोळ्यातून अश्रू काढणे म्हणजे रडणे नव्हे, त्यामागे काहीतरी भावना पण असल्या पाहिजेत आणि रडणाऱ्या माणसाचे दुःख पण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांचे डोळे पाणावले पाहिजेत. तेव्हा स्पॉट बॉय सांगत असतात, आमचे राहुल सर पण खूप रडले आहेत. त्यावेळी राहुल बोलतो, मला माझा पराभव मान्य आहे. असं म्हणून तो पशाला बोलतो, पशा काय परफॉर्मन्स होता, मला तर खूप आवडला, तू असाच नेहमी रडत राहा. असं म्हणून तो पुन्हा शब्द पलटवतो, म्हणजे अभिनय करत राहा. तर पशा दुसरा राऊंड जिंकल्यामुळे राहुल खूप रागात असतो. तो पशाचा बदला घेण्याचं ठरवतो. त्यानंतर अंजी आणि पशा पारावर गप्पा मारत बसलेले असतात. अंजी पशाला बोलते, पशा खरंच तू खूप छान ॲक्टिंग केली, मला खूप आवडली, परंतु तुला हे जमलंच कसं? तेव्हा पशा सांगतो, हे सर्व तुझ्यामुळे झालं. तर अंजी त्याच्याकडे प्रेमाने पाहत राहते.
तेव्हा पशा विषय टाळतो आणि तिला सांगतो, अगं वैभ्या जेव्हा घर सोडून चालला ते मला आठवलं आणि मी मनातच बोललो, तू हे घर सोडून कधीही जाऊ नकोस, कारण ते मला अजिबात पाहवणार नाही. त्यावेळी अंजी बोलते, खूपच भारी ॲक्टिंग केली हा पशा. तेव्हा राहुल लपून सर्व अंजी पशाचे बोलणे ऐकतो आणि मनात विचार करतो, म्हणजे कुटुंब हा पशाचा वीक पॉईंट आहे, आता मी तिथेच घाव घालणार. दुसरीकडे सूर्या तालुक्यावरून घरी येतो आणि सरिताला सांगतो, मी घरातील सर्वांसाठी काही ना काही गिफ्ट घेऊन आलो आहे. परंतु सरिता सूर्याच्या ह्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देत नाही. तेव्हा ती सूर्याकडे ते पेपर देते आणि बोलते, हे पेपर तर आपल्याच बाळासाठी आहे ना? तेव्हा सूर्या तुला किती वेळा सांगू असं सरिताला बोलतो आणि कोणी पाहिल या भीतीने कपाटात ठेव असंही सरिताला सांगतो. तेव्हा सरिता स्पष्टपणे सूर्याला सांगते, मला तुमचं हे वागणं अजिबात आवडलं नाही. तुम्ही सखीसाठी पण ही पॉलिसी काढायला पाहिजे होती. मला आता खूप अपराधासारखं वाटत आहे. तेव्हा सूर्या तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. तर सरिता बोलते, म्हणजे लहानपणी वैभव भाऊजी बोलले होते ना, तेच बरोबर होतं. आपल्याला बाळ झाल्यानंतर आपण त्यांच्याबरोबर सावत्रपणाने वागू. हे सर्व बोलणे आत्या ऐकत असते. तर इकडे डिरेक्टर सर्वांना सांगतात, एक राऊंड राहुल सरांनी आणि एक प्रशांतने जिंकला आहे. एकूण 5 राऊंड आहेत. आता जो 3 राऊंड जिंकेल तो या नाटकाचा हिरो असेल असं म्हणून ते पुढच्या फेरीसाठी सुरुवात करतात. त्यावेळी राहुल सांगतो, आता मीच टास्क देणार जुन्नरकर. पशाच्या घरचे आणि माझं कुटुंब पण इथेच आहे. माझे बाबा माझं नाटक पाहायला आले आहेत. आता घरी जायचं आणि खोटं बोलायचं, इतकं खोटं बोलायचं की त्यांना आपला राग आला पाहिजे आणि त्यांनी आपल्यावर हात उचलायला हवा, परंतु हे खोटं त्यांना खरं वाटायला पाहिजे. परंतु राहुलचा हा टास्क कोणाला आवडत नाही. तर राहुल सांगतो, हा फक्त अभिनय आहे, घरच्यांना त्रास होईल असं तुम्ही काहीही बोलू शकता, मग आपल्याला समजेल नक्की कोण चांगलं नाटक करतं. त्यानंतर जुन्नरकर फोन करून घरच्यांना सांगणार की हे सर्व नाटक होतं, तोपर्यंत कोणीही घरच्यांना काही एक सांगणार नाही. तेव्हा पशा आणि अंजीला खूप टेन्शन येतं, आता घरच्यांना नक्की सांगायचं तरी काय. तेव्हा गुड्डी पशाला धीर देते. तर अंजी पशाला हा विषय सोडून द्यायला सांगते आणि सूर्यादादाही घरी आला असं सांगते. तेव्हा स्पॉट बॉय पशाला चॅलेंज करतात, हिरो बनणं एवढं सोपं नसतं, सुरुवातीचे 1-2 राऊंड नुसत्या बाता मारायच्या, त्यात काय एवढं. त्यावेळी राहुल बोलतो, पशाला समजून घ्या, कारण तो डिलेवरी बॉय आहे, हाडाचा ॲक्टर नाही. हिरो तर सर्वांना बनायचं, परंतु त्यासाठी लागणारं कष्ट कोणालाच नको असतात. हे सर्व तो पशाला टोचून टोचून बोलत असतो.
परंतु पशा काहीच बोलत नसतो. त्यावेळी राहुल डिरेक्टरला बोलतो, प्रशांत हा टास्क करू शकत नाही, आपण हरलं म्हणून घोषित करायचं का? त्यावेळी पशा पेटूनच उठतो आणि मी चॅलेंज घ्यायला तयार आहे असं तो डिरेक्टर आणि राहुलला सांगतो. तर अंजी पशाला नकार देत असते. त्यावेळी पशा सांगतो, अंजे प्रयत्न न करता मी अजिबात हरणार नाही. त्यावेळी डिरेक्टर सांगतात, बरं ठीक आहे, ज्यांच्या घरचे मोठ्यातली मोठी शिक्षा करणार तो असेल ह्या राऊंडचा विजेता आणि हे सर्व रेकॉर्ड करून मला दाखवायचं, मग मी ठरवेल नक्की विजेता कोण. तेव्हा गुड्डी सांगते, मी ह्या राहुल्याचं रेकॉर्ड करणार, तर स्पॉट बॉय पशाचं रेकॉर्ड करणार असतात. इकडे सूर्या आणि सरिता घरात असतात. तेवढ्यात अवनी तेथे येते आणि सूर्याला बाबा होणार म्हणून त्याचे अभिनंदन करते. तेवढ्यात पशा आणि अंजी घरी येतात. पशा खूप नाराज असतो. त्या पाठोपाठ स्पॉट बॉय पण येतात आणि गुपचूप रेकॉर्ड करत असतात. ते खिडकीतून पाहत असतात. तेव्हा सूर्या पशाला विचारतो, काय रे झालं पशा, तू एवढा तोंड पाडून काय बसला, तुला काही पाहिजे का? त्यावेळी पशा खूप गोंधळतो, त्याची ततमम होते, त्याला काय बोलावं सूर्यापुढे हेच समजत नाही. त्यानंतर तो मनाशी ठरवतो, तो सर्व शक्ती एकटवून सूर्याला सांगतो, दादा मला वेगळं व्हायचं आहे. तेव्हा हे ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर सूर्या रागातच जागेवरून उठतो. तेव्हा अंजी मनात विचार करते, दाजी तुम्ही पशाच्या कानाखाली मारा. पशाही तोच विचार करत असतो की दादा प्लीज माझ्या कानाखाली एक तरी मार. इकडे स्पॉट बॉय व्हिडिओ काढत असतात. तर सरिता पशाला विचारते, प्रशांत भाऊजी तुम्ही दारू वगैरे तर पिऊन आले नाहीत ना? तेव्हा पशा सांगतो, मी पूर्णपणे भानात आहे, मला हे घर सोडून जायचं आहे. त्यावेळी सर्वांना आणखी मोठा धक्काच बसतो. अवनी तर तोंडालाच हात लावते. त्यावेळी सूर्या पशावर हात उचलणार, तितक्यात सरिता सूर्याला थांबवते. पुढील भागात पशा राहुलला बेदम चोप देणार आहे. तर डिरेक्टर पशाला सांगतात, तू नाटकात कधीही काम करू शकत नाही, कारण मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. हे ऐकून राहुल मात्र खूप खुश होतो. अंजीला खूप टेन्शन येतं की पशा आता नाटकाबाहेर गेला. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.